सतत पाठीमागच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे नुकसान होऊन अतोनात यावर्षी तर भूतो न भविष्य असा एवढा पाऊस झाला, शेतकऱ्याचे नुकसान झाले, ऊस गेले, कापूस गेले, सोयाबीन गेले, सर्व खरडून गेले. आजपर्यंत सर्व पिके गेले. आता नवीन शेतकऱ्यांना जे काही पीक हाती येण्यासारखं आहे आणि त्यांना मार्केटमध्ये भाव आहे, गांजा लावायची परवानगी आज आम्ही तहसील हदगाव कार्यालयामध्ये आम्ही निवेदनद्वारे मागणी केली आहे. आज सध्या परिस्थिती अशी आहे की खूप भयान परिस्थिती आहे. शासनाने 13,500 जे अनुदान होतं पहिलं, आता 8,500 आणलं. प्रत्येक गोष्ट रिव्हर्समध्ये आणली, विम्याचे स्टिकर काढून घेतले. आज शेतकऱ्यांना जे पैसे मिळणार होते, शेतकरी आज जे त्यांना पुढील पेरणीसाठी उपाययोजना आहेत ते कधी मिळतील काय सांगता येणार अनुदान, त्याच्यासाठी शासनाने तत्काळ पावलं उचलावे, हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावे, याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. पूर्ण शेतकऱ्यासाठी ज्यांना ज्या शेतकऱ्याला कोणाला गांजा लावायची इच्छा असेल त्यांना तहसील कार्यालयाला अर्ज देऊन गांजाची लागवड करावी अशी आम्ही त्यांना मागणी केली आहे. आता प्रत्येक पिकात सोयाबीनला भाव नाही. सतत आज 3700 रुपयाची काय व्हॉट्सअपला पावती आली, 3700 रुपये सोयाबीन विकलं, चांगल्या दर्जाचं त्याचं सोयाबीन झालं, त्या शेतकऱ्याचं 3700 रुपयाने विकलं. असा उत्पादन खर्चसुद्धा निघत नसेल सोयाबीनच्या ह्याच्यात, तर दुसरं पीक कुठलं आहे?